सालाबादप्रमाणे यंदाही एकशे बाराव्या वर्षापासून रामजन्म उत्सव कुंभार्ली गावातील ग्रामस्थांच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव व पालखी सोहळा मिती चैत्र शुद्ध नवमी शके एकोणीसशे शेहेचाळीस बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे काकडा भजन व सामुदायिक पारायण केले. तसेच सकाळी सात ते आठ वाजता पादुका पूजन व अभिषेक श्री तुषार मोरेश्वर पालवे यांच्या शुभहस्ते सकाळी नऊ ते दहा गाव प्रदक्षिणा झाली. सकाळी दहा ते एक वाजता श्रीराम जन्माचे कीर्तन हबप श्री सदानंद महाराज गोखले, तळेगाव, पुणे यांच्या सुश्राव्य कीर्तन सोहळा संपन्न झाला. दुपारी एक ते दोन वाजता महाप्रसाद व श्रीरामाला पाळण्याच्या ओटीत घेण्याचे कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सरस्वती प्रासादिक भजन मंडळ करवले, बुवा संगीत विशारद श्री दिनकर म्हात्रे, मृदुंग मोहन म्हात्रे, तर दुपारी दोन ते चार वाजता भजन सोहळा पार पडला. दुपारी चार ते सहा वाजता पालखी सोहळा उत्साहात पार पडला. या प्रसंगी आमदार श्री गणपतशेठ गायकवाड यांच्या धर्मपत्नी सुलभाताई गायकवाड आपल्या कार्यकर्त्यांसह व भाजपा मलंगगड परिसरातील असंख्य पदाधिकारी यांच्या समवेत आवर्जून उपस्थित राहून प्रभू रामचंद्राचे दर्शन घेतले. याप्रसंगी करवले, उसाटणे, बुर्दुल, नारेन, नितळस, पाली, टोंडरे, घोट, सिद्धी करवले, तळोजे, पेठाली, चिरड, खोणी, शिलारपाडा, म्हात्रेपाडा, पोसरी, चिंचवली, आंबे, कुशिवली, खोणी, भाल, द्वारली, वसार, नेवाली, मांगरुळ, काकडवाल, खरड, ढोके, शिरवली, श्री मलंगवाडी, बांधनवाडी, वामजे, पागड्याचा पाडा, पाले, गोरपे, विठ्ठलवाडी व इतर परिसरातील असंख्य भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. व्यवस्थापक नवतरुण समर्थ सेवा मंडळ कुंभार्ली आणि समस्त ग्रामस्थ मंडळ कुंभार्ली यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आला.